तर बघा नागरिकांनो, आज आपण बघणार आहे नमो शेतकरीबद्दल मोठी बातमी. तर शेतकऱ्यांचा गुढीपाडवा जोरात होणार आहे, कारण उद्यापासून नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर बघा, आता आपण ती न्यूज बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात उद्यापासून जमा करण्यात येणार आहेत. तर बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. या संदर्भातील माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्ध पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे pm kisan yojana ही फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती पत्नी व त्यांच्या 18 वर्षाखालील अपत्य 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपये त्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येतो. प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात सन 2023-24 पासून राबविण्यात येत आहे. या योजनेमध्ये pm किसान योजनेच्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपयाच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी 6000 रुपयाची भर घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत 12,000 रुपये प्रतिवर्षी लाभ अदा करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 ऑक्टोबर 2023 रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यात 90 लाख शेतकरी कुटुंबांना 8,961 कोटीचा लाभ आधार व DBT संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते डिसेंबर 2024 ते माहे मार्च 2025 या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण 92 लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम 1967 कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने pm किसान योजनेअंतर्गत एकूण 65,047 लाभार्थींना लाभ अदायचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील 93 लाख शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्त्याचे सुमारे रक्कम 2169 कोटी लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार मानत असल्याचं देखील म्हटलं आहे. तर या पद्धतीची न्यूज ही आपल्या इथे समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजना जी महाराष्ट्र सरकारद्वारे चालवल्या जाते त्याचे 2000 रुपयाला तुम्हाला उद्यापासून म्हणजे 30 मार्च ते 31 मार्चपर्यंत तुम्हाला 2000 रुपये हे मिळून जाणार. तर अशाच माहितीकरता आपल्या VIDARBHA YT या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.